गणपती बाप्पा आई राजा बोल भवानी माता की. नवदुर्गेच्या नावानं उदो उदो. ओम माता महालक्ष्मींच्या अंश नवदुर्गा माता यांच्या महं करिष्ये. मंगलमूर्ती गणपती बाप्पा सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची निर्वी पुरी प्रेम कृपा दयाची सर्वांगे सुंदर वटसिंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट सकट स्वरा रुंझुनती नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना सरसुंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटाय सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लसत विक्राळ ब्रह्मांडे माळा विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जड आहे निर्मळ जुजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे तुम्हा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन केले क्रमाचे अवचित हलाल सापडले एक सुरपणे प्रसन्न केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर सुंदर मुन्नारी पंचांगर मोहन म्हणजे सुटकारी सप्तबीजे बीज वाचे उच्चारी रघु टिळक राम दसरा मंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. भावार्थी ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. उभे अठ्ठावीस विटवरी उभा वामांगी रखमाई दिसे दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी प्रभू मालेगा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा शोभून कटी कासे पितांबर कस्तुर ललाटी देव सुरवर नित्यची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा सुवर्णांची कमळे वनमाळा गळा राणी राणी सकळा ओवाळती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती दिव्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नाने जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा वाई पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. सुरुवात त्रिमूर्ती दत्त हजाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य नाना, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन समाधी ध्याना. जय देव जय देव जय गुरुदेव दत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव. सदाही अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कसे कळेल ही मात, कळाही प्रकटी तेथे तेचा हेत, जन्म मरणाचा पुरला ते अंत. जय देव जय देव जय गुरुदेव दत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला, सतरावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय गुरुदेव दत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले जाण, हरपले मन झाले उन्मन, हिंदूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनीची दत्त ध्यान. जय देव जय देव जय गुरुदेव दत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव. दुर्गे दुर्गतहारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारिणी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुवरी शर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिगुण गुणी पाता तुझायची नाही, ज्ञानी क्षमे परंतु न बोलवे काही, काही वापरता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी धावशील वाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुवरी शर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रथम होशी दासा, केशापासून सोडली तोरी भोपाशा, आंबे वाचून कोण पुरविल आशा, नरहर लीन झाला प्रसंग गणेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, तारक संजीवनी. जय देवी जय देव. उग्राने उड्डाने हुंकारे वदने, कटमंडळ सुजित गगनी, कडाडले ब्रह्मांड दाते त्रिभुवनी, सुवर्ण त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे नि प्रसादे नदी कृतांता. जय देव जय देव. दुमदुमले पाताळे उठला प्रशब्द, थरथरला समुद्र मानेला खेद, कडाडले पर्वत उद्यानोच्छेद, रामे रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे नि प्रसादे नदी कृतांता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रव्यं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना मा प्रकृतस्वभावं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडरीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. पवनपुत्र हनुमान की जय. संकट मोचन हनुमान की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे त्याचा. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटे झळाळी, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ बीन शंभो मत्सोंचारी. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम, उर्वारुकमिव बंधना मृत्यु मोक्षीय महामृतम. उमाकांताय महासंभ सदाशिवाय महागंगाधराय नमः. पार्वतीपते हर हर महादेवाय नमः. शिव पार्वती पुत्र गौरी नंदनाय नमः. ओम गम गणपते ओम गम गणपते महाकार्तिक स्वामी नमः. अशोक सुंदरी माता मनसा देवी ज्योती माताय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. माता महाकालींचे माता महालक्ष्मी माता महासरस्वती दुर्गांचे अन्नपूर्णांचे कौमारांचे ब्रह्मचारिणी यमाई चोपडाय दीर्घाय हुंदाय माता मोठा माता सप्तशृंगी माता रेणुका माता काळूबाई दस महाविद्याय मा अशोक सुंदरी माता मनसा देवी माता चंडी माता कामाख्या माता कामाक्षी माता मीनाक्षी माता ज्योती माता ये नमो नमः. धनलक्ष्मी माता गजलक्ष्मी माता आदिलक्ष्मी ऐश्वर्यलक्ष्मी विजयलक्ष्मी वीरलक्ष्मी धन्यलक्ष्मी संतान लक्ष्मी माता अष्टलक्ष्मी माता नमो नमः नमो नमः. जय अंबे जगदंबे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः. चक्रधारी गदाधारी पद्मधारी त्रिशूलधारी धनुषधारी जय अंबे जगदंबे नवदुर्गा माता यांच्या अंबाबाईच्या नावानं उदो उदो आई राधा उदे उदे बोल भवानी माता की जय. नवदुर्गेच्या नावानं उदो उदो. जरा पाच मिनिट वेळ काढा, पाच मिनिट सर्वांनी पाच मिनिट वेळ काढा. आपल्या पुढं या ठिकाणी मंगळवार आहे, आई जगदंबेचा या ठिकाणी दिवस आहे आणि तिच्या दरबारामध्ये आपण पाच मिनिट वेळ काढा. या ठिकाणी प्रसाद दाखवल्यानंतर आपण प्रसाद घ्यायचा आहे, देवीच्या पाया पडायचा आहे, ओट्या भरताना पुढे भरा आणि जो काय पुढे होईल हळद कुंकू व्हायचं आहे ते हळद कुंकू नळावरती व्हा, मूर्तीवरती वाहू नका. पाच मिनिट वेळ प्रसाद दाखवू द्या. ओम प्राणाय स्वाहा पणाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा पणाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा नैवेद्यम हस्तमुख प्रक्षालन पाणी समजयम जगदंबे दुर्गा माता भोजन करावे प्रसन्न व्हावे. महिलापासून प्रसाद वाटायला सुरुवात करा. चला जगदंबे. आजच्या आरती साडी आजच्या आरती साडी श्री प्रज्योत हनुमंत भोसले श्री प्रज्योत हनुमंत भोसले यांच्या वतीने अर्पण केले आहे. त्यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक आणि हार्दिक सर स्वागत. माजी चेअरमन आणि विद्यमान विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सदस्य यांच्या वतीने ठिकाणी साडी अर्पण केली आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सर स्वागत.
ब्राईटनेस वाढवायचा अंधारात आलेला
हा ना, अंधारात असल्यावर.
आणि उजेडात असलं ना तर नुसतं आज खाली वाढायचा, ऑटोमॅटिक कमी होतो.
आता ओके करून टाका.
अंधार आहे.
चालतं.
अगरबत्ती महिला मंडळ, अगरबत्तीकडे आमच्याकडे द्या, आम्ही अगरबत्ती लावतो. ओके, काय होईल, कुठे कपड्याला वगैरे लागलं महिला दे, ए तेल घ्या पहिले उठून, चला अगरबत्ती ताब्यात घ्या.
पुरुषराज पुढे या की.
काय नाव हे लिहून घ्या. हा, ऋषिकेश आनंदा भोसले, ऋषिकेश आनंदा भोसले यांच्या वतीने देखील पाचशे एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक आणि स्वागत. ऋषिकेश आनंदा भोसले यांच्याकडून पाचशे एक रुपये अर्पण केला आहे. रविकिरण महादेव पवार, रविकिरण महादेव पवार यांच्याकडून एकशे एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत. श्रीयुत पंढरीनाथ तात्या भोसले, श्रीयुत पंढरीनाथ तात्या भोसले शिवकृपा सहकारी पतपेढीचे माजी सचिव यांच्या वतीने या ठिकाणी एकशे एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत. एक हजार एक रुपया. हे पहा, पंढरीनाथ तात्या भोसले यांच्या वतीने या ठिकाणी एक हजार एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत. लिहिलं का बाबा? थांबा पाच मिनिटं. गडबड. महेश सुधीर भोसले दोनशे रुपये, महेश सुधीर भोसले दोनशे एक रुपये या ठिकाणी अर्पण केले आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत. एक एक मिनिट थांबा. श्री लक्ष्मण धाडगे, श्री लक्ष्मण धाडगे पाचशे एक रुपये ठिकाणी अर्पण केलं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत. हे पहा, आमचे सहकारी प्रकाश रणदिवे यांच्याकडून एकशे एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत. शुभम रणदिवे लिहून घे बाबा. शुभम रणदिवे यांच्याकडून एकावन्न रुपये ठिकाणी अर्पण केले. आरवी अजित जगताप यांच्याकडून एकावन्न रुपये, अनन्या अशोक गायकवाड यांच्याकडून एकावन्न रुपये, शौर्य अशोक गायकवाड यांच्याकडून एकावन्न रुपये. महिला मंडळ एक विनंती आहे, हे पहा देवीचे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता बघा, देवीची पूजा केली, एक मिनिट इथं बघा तुम्ही समोर आहे, देवीची पूजा केली, यथासांग इथं सेवा केली आहे, आरती झाली आहे, तिथंच ओटी भरायची काय गरज आहे, खाली भरा ना. आता ही तोंडावर ओटी जायची चालली, काळजी घ्या, ओटीवर भरू नका, माझी विनंती आहे. कारण काय होतंय, आपण जिच्या आशीर्वादासाठी आलोय आपण तिला इजा करून जाणार आहात का? आपण तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. चला चला पुढं नाही घे नका घे पुढं पुढे ओटी तिथं खाली भरा.
एक नंबर, दोन नंबर.
चला सांगा पुढं काय कुमारी शर्वरी नितीन भोसले, कुमारी शर्वरी नितीन भोसले यांच्याकडून एकशे एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीनं हार्दिक आणि सहर्ष स्वागत. लिहून घे पटापट. अमरसिंह ढेंबरे, आशा ढेंबरे यांचे चिरंजीव, यांचं या ठिकाणी एकशे एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीनं हार्दिक आणि सहर्ष स्वागत. हा, सांगा.
थांबा की इथं देवी पैसे थांबा.
मोजेस का? दीपक पांडुरंग भोसले, श्री दीपक पांडुरंग भोसले फौजी या यांच्याकडून पाच हजार एक रुपये या ठिकाणी देवीला अर्पण केले आहे. त्यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक आणि सहर्ष स्वागत. नोकरीला लागायच्या अगोदर देवीचेच भक्त होते आणि या ठिकाणी साडीही देवीला अर्पण केले आहे. त्यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक आणि सहर्ष स्वागत. दीपक पांडुरंग भोसले भारतीय सैनिक फौजी पाच हजार एक रुपये या ठिकाणी अर्पण केला आहे. त्यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक आणि सहर्ष स्वागत. शिवसंदीप बोंद्रे यांच्याकडून एकशे एक रुपया. शिवसंदीप बोंद्रे यांच्याकडून एकशे एक रुपया. समर्थ निखिल फडतरे यांच्याकडून एकशे एक रुपया. हा? कुमारी श्यामल संतोष भोसले, कुमारी श्यामल संतोष भोसले यांच्याकडून दोनशे एक्कावन्न रुपये ठिकाणी अर्पण केले आहेत. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत. चैतन्य चैतन्य विजय गाडवे, केतन विजय गाडवे, केतन विजय गाडवे यांच्याकडून एकशे एक रुपये अर्पण केला आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष स्वागत.